अमोल कोल्हे यांनी 184 सातबारा उतारांची फाईल दाखवली आहे. तुतारी वाजवा, सातबारा वाचवा असं जनतेला त्यांनी आवाहन देखील केलंय. भोसरीच्या सभेत अमोल कोल्हेंचं हे जनतेला आवाहन आहे. भोसरीच्या सभेत यावेळेस सातबाराचा मुद्दा हा चांगलाच रंगला होता.
सबका साथ और सिर्फ परिवार का विकास. आणि त्यानंतर या सगळ्या सातबाऱ्यांच्या बंचवर माझं लक्ष गेलं. एवढा जर सातबारा, 1, 2, 3, 184 सातबाऱ्याचा बंच आहे. आणि त्यामुळं माननीय योगी आदित्यनाथ जे म्हणाले ते अगदी खरंय. इनका एक ही नारा, कॉन्ट्रैक्टर का साथ और सिर्फ परिवार का विकास. आणि म्हणून फार महत्वाची गोष्ट आहे, बंच बघितल्यानंतर भोसरी वाचवा, तुतारी वाजवा, सातबारा वाचवा, तुतारी वाजवा.